हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? स्वामींचरणी प्रार्थना करेल की तुम्ही मस्तपैकी मजेतच असले पाहिजेलात. तर इथे मी पण मस्त मजेतच आहे. आणि इथे सकाळ सकाळ माझ्या आता ना पुरणपोळ्यांची ऑर्डर होती ना, ती आता पूर्ण करायच्या मागे लागलेली आहे. सकाळी आयुषचा डबा वगैरे गेलेला आहे आणि एक डबा गेलेला आहे जी बाहेरचं म्हणजे एक तुम्हाला आधी पहिल्यापासून माहितीच आहे की जे माझ्याकडनं डबा घेतात ना त्यांचा डबा गेलेला आहे आणि आयुषचा डबा गेलेला आहे. सकाळच्या डब्यासाठी मी बटाट्याची भाजी बनवली होती आणि त्याच्या आधी उठून ना सगळे ही पुरण वगैरे मी तयार करून घेतलेलं आहे. आयुष कॉलेजला वगैरे गेल्याच्या नंतर माझं इकडे पुरणपोळीची, कारण का पुरणपोळ्या मला द्यायच्या होत्या दहा वाजता, म्हणजे घाई नव्हती जास्त. त्यासाठी मग ही लोकं सगळेजणं गेल्याच्या नंतर मीतू पण कॉलेजला गेल्याच्या नंतर तिला काही डबा लागतच नाही, त्यामुळे तिचा प्रश्न येत नाही. फक्त दोनच डबे मला द्यायचे होते, एक आयुषचा आणि एक बाहेरचा. ते झाल्याच्यानंतर इथे मस्तपैकी माझं पुरणपोळ्यांचं पण सगळं झालेलं आहे आणि त्या लोकांना आज पुरणपोळीबरोबर कटाची आमटीसुद्धा पाहिजे होती. तर इथे छान मस्तपैकी ना माझ्या स्टीलच्या डब्यामध्ये इथे भरलेला आहे. डबा माझा परत येणार आहे, कारण का जवळचीच ऑर्डर होती. आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलेले आहे ना की त्या ज्या ताई मला ऑर्डर देतात ना त्यांच्या ओळखीचे आहेत हे, तर त्यांना हे त्यांच्याकडनं डबे परत मला घरपोच येतात. तर इथे मस्तपैकी डबा पॅकिंग केलेला आहे. मस्त गरम गरम आमटी होती, पॅक करताना माझ्याच हाताला चटका लागला आणि पोळ्या पण छान अशा पॅक केलेल्या आहेत आणि मी आता त्यांना जाऊन देऊन येते. आणि ह्या ताई आहेत ना मला बऱ्याचपैकी ऑर्डर पुरणपोळ्याच्या वगैरे मोस्ट ऑफ देतच असतात. तर म्हणजे चला आता पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि मी आता निघालेली आहे या ऑर्डरला पोस्त करण्यासाठी. तर त्याच्यानंतर ना मी आल्याच्यानंतर बरीच कामं माझी, तुम्ही मगाशी बघितलंच असेल ना की ओट्यावरती किती पसारा पडला होता, म्हणजे पोळ्या वगैरे. आता आपलं नेमकं नेमकं जेवण बनवायचं असेल ना तर एवढा पसारा होत नाही, तरी पण माझा होतोच बऱ्यापैकी. आपण काही करा जेवण वगैरे बनवायचं आणि ओट्यावरती काहीच पसारा नाही असं होऊ शकत नाही, कारण का आपण तिकडे एवढं काटछाट करत असतो, भाज्या साफ करत असतो, पीठ मळत असतो आणि अजिबातच काहीच पडत नाही, हे शक्य नाही ना. तर म्हणून ना त्याकडे लक्ष द्यायचं नाही. जो माझा किचनमध्ये पसारा आहे ना तिकडे प्लीज लक्ष देऊ नका, कारण का खूपच माझा पसारा असतो. आणि पोळ्या वगैरे मोठी ऑर्डर जेव्हा असते ना तेव्हा इतकं पीठ वगैरे झालेलं असतं ना, पण काय नाही, सगळं माझी ऑर्डर वगैरे झा दिल्याच्या नंतर ना बघा सगळा ओटा वगैरे छान क्लीन करून घेतलेला आहे. सगळी भांडी वगैरे जेवढी होती ना, कारण का बरीच भांडी पडली होती. पुरणपोळी वगैरे बनवायचं असेल तर तुम्हाला माहितीच आहे, या भांड्यातून त्या भांड्यात चाळायचं, गाळायचं, त्याला बारीक करून घ्यायचं, चाळणी वगैरे, कुकर असतो आपला जी डाळ शिजवायला लागते, ती इतकी भांडी पडलेली असतात ना, ती सगळी भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतलेली आहे, ओटा क्लीन करून घेतलेला आहे. आणि आता मी लागलेली आहे दुपारच्या जेवणाला. तर दुपारच्या जेवणामध्ये ना जास्त काहीच नाही बनवणार आहे, कारण की सकाळी माझी ना बटाट्याची भाजी होती आणि त्याच्यानंतर मी फक्त आता ना आमटी बनवणार आहे. म्हणजे अशी मस्तपैकी मसूरची आमटी असते ना, तिखट आमटी, डाळ तिखट डाळ, ती बनवणार आहे. आणि जास्त काय नाही घालणार याच्यामध्ये. शिजवताना ह्याच्यामध्ये मस्तपैकी एकदा फोडणी घातली होती, म्हणजे राई जिरा टोमॅटो आणि कांदा घातला होता आणि थोडंसं फोडणीला मी तिखट घातलं होतं. मस्तपैकी डाळ शिजल्याच्या नंतर ना ह्याच्यामध्ये मी आता परत एकदा तडका देणार आहे. म्हणजे अद्रक, लसूण, कढीपत्ता, राई जिरा त्याचा मी फक्त तडका देणार आहे. तर इथे ना सकाळी मला माझं तेल बुदलीतलं संपलं होतं आणि मला घासायची होती, त्यामुळे मी ना ती घासायला टाकलेली. आणि आता बाकीचं उरलेलं तेल आहे ना ते मी सकाळी जरासं वापरलं होतं, मला पोळ्या बनवायच्या होत्या ना त्याच्यासाठी काढलं होतं आणि एका साईडला ठेवून दिलेलं. जेव्हा बुदली वगैरे म्हणजे ते तेलाचं भांडं असतं ना ते छान घास स्वच्छ केल्याच्यानंतर घासून वगैरे घेतलं, त्याला पुसलं व्यवस्थित आणि बाकीचं तेल आहे ना ते सगळं मी त्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं फोडणीसाठी कढईमध्ये घातलेलं आहे. छान मस्तपैकी इथे ना मी तडक्यासाठी राई जिरा आणि कढीपत्ता, बारीक चिरलेली लसूण आणि बारीक चिरलेली एकच मिरची घातलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि छान त्या आमटीला ना मस्तपैकी असं जोरदार तडका दिलेला आहे. म्हणजे मी एकदा आज पण ॲक्च्युली मी टाकलेली आहे शॉर्ट्समध्ये की दाल फ्राय, आणि अगोदरचा सेम मी फुल व्हिडिओ त्याचा ना आलेला आहे. अगोदरचा मी जो व्लॉग टाकलेला आहे ना त्याच्यामध्ये मी दाल तडका जी बनवलेली आहे ना ती ह्याच्यामध्ये मी सेम म्हणजे ॲक्च्युली माझं ना लिहिण्यामध्ये <laughs> चुकी झालेली, त्याच्यामध्ये मी दाल तडका लिहिलेला आहे आणि इथे शॉर्ट्समध्ये मी ना दाल फ्राय लिहिलेला आहे. असं सेम सेम प्रोसेस असते, काय एवढी खूपच असं त्यामध्ये वेगळेपणा नसतो. तर इथे मस्तपैकी ना हे बघा ती पण सेम अशीच डाळ बनवलेली आहे मी, फक्त ही ह्याच्यामध्ये मी मसाला वगैरे घातलेला आहे आणि वरून तिखटाची फोडणी नाही घातलेली आहे, कारण का फोडणी मी ऑलरेडी आताच घातलेली आहे, राईजिरा घातलं ना तेव्हाच. तर इथे ना आता मी फ कुकरमध्येच मी दुसरा टोप न घेता कुकर परत मला घासायलाच लागेल आणि परत एक्स्ट्रा टोप भांडी कशाला काढायची म्हणून मी त्याच्यामध्येच कुकरमध्येच थोडंसं तेल घातलं, जिरा घातला आणि इथे भाताला फोडणी घालणार आहे आणि जिरा राईस बनवणार आहे. तर इथे एका साईडला तुम्हाला दिसतंय ना की मिताली ना सुरण साफ करते. तिला मी सांगत होते की सुरण कसं साफ करायचं आहे, ते वरची जी स्किन असते ना माती मातीची ती कशी क्लीन करायची आहे म्हणून. कारण का मी तिला बोलले की मी संध्याकाळी करूया आपण सुरणाचे काप, तर ती बोलते की नको, किती दिवस मी केव्हापासून आणून ठेवलं होतं. तर तिला तेच झालेलं की मम्मी तू केव्हापासून आणून ठेवलेलं ते आता मी बनवते. तर मी बोलली ठीक आहे, आता माझ्यामध्ये पेशन्स नाही आहेत आणि मला ऑर्डरला पण जायचं आहे, त्यामुळे मला सगळी पुढची पण तयारी करायची, माझी बॅग वगैरे बघायची, चेक करायची आहे आणि माझी पण तयारी करायची आहे. तर ती बोलते ठीक आहे बरं, तू एवढं कर सगळं बाजूला हो आणि मग मी सुरणाची काप फ्राय करते. तर माझं इथे दाल फ्राय पण मस्त झालेली आहे आणि भात पण एका साईडला तयार होतो आहे. तर इथे बघा तिने मस्तपैकी सुरणाचे इतके पातळ पातळ काप केले होते ना की त्याचे चिप्स झाले. तिला मी बोलली की अगं तू तर चिप्स बनवलेस आणि छान असे कुरकुरीत बनवलेले तिने.
मला नको दाखवू.
तिने सगळं ते इथे मॅरिनेट वगैरे स्वतःच केलेलं आहे आणि इथे मला मग तिने फ्राय करून दिलेला आहे. आणि पहिल्यांदा जो बॅच निघाला ना, ती बोलली पहिला तू जेवून घे, कारण का मला जायचं होतं ऑर्डरला. तर इथे मी जेवण वगैरे घेतलं आणि ऑर्डरला जाऊन आलेली आहे. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. तर तितक्यात मला ना, मी जेव्हा कामावरतीच होती ना, तेव्हा मला एक फोन आलेला की त्या लोकांना पण एकाला डब्बा पाहिजेला आहे, तर फक्त चपाती भाजी पाहिजे डब्यात. आणि मी घरी आल्याच्या नंतर ना इथेच बघा तुम्हाला मी दाखवते की माझ्याकडे ना दोन पॅकेट आणलेले आणि त्यामध्ये मैत्रीण मला देऊन गेलेली आहे. प्राची म्हणून माझी मैत्रीण आहे, ती देऊन गेलेली आहे. तर काय आहे ह्याच्यामध्ये, एकामध्ये आहे कुळथाचं पीठ. ती ज्या दुकानामध्ये काम करते ना, म्हणजे मी जिथे पोळ्या देते ना, तिथूनच तिने हे आणलेलं आहे. त्या ताईंनीच मला ना तिच्याकडे वांग्याचं भरीत, ते त्यांच्या पद्धतीचं असतं, पण खूप झणझणीत तिखट एकदम होतं मस्तपैकी. तर मी टेस्ट केलं ना, तर इतकं <laughs> तिखट लागलं ना मला, पण छान होतं ते, काहीतरी वेगळ्या पद्धतीचं आहे. मी असं वांग्याचं भरीत नाही बनवू शकत, कारण का त्यांची पद्धत एकदम वेगळी आहे. आणि कुळथाचं पीठ मला पाहिजे होतं ना, तर तीच माझी मैत्रीण जी आहे ना प्राची, तीच कुळथाचं पीठ काढते आणि त्यांच्या दुकानामध्ये विकायला ठेवते. मग तिला मी बोलली, जेव्हा तू काढशील ना, कारण का माझ्याकडे आहे पण ते आता थोडंसं राहिलेलं आहे, तेव्हा माझ्यासाठी घेऊन ये. तर ते मला तिने दोन पॅकेट पाठवलेलं, एक म्हणजे त्या ताईंनी बनवलेलं वांग्याचं भरीत आणि दुसरं म्हणजे कुळथाचं पीठ जे प्राची बनवते. तर ते माझ्याकडे आता दोन वस्तू आलेल्या आहेत, त्यांना मी जागेवरती ठेवलेलं आहे. टोपामध्ये मी भरीत काढून घेतलेलं आहे आणि कुळथाचं पीठ जागेवर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी इथे मला कोबीची भाजी बनवायची होती, कारण का मला एकाला चपाती आणि भाजी द्यायची होती संध्याकाळसाठी डब्यामध्ये. तर ना इथे माझ्याकडे दुपारची आमटी तर होतीच ती, तर ती मी गरम करायला ठेवलेली आहे आणि एका साईडला भात घातलेला आहे. त्याच्यानंतर मी पीठ म्हणून एका साईडला ठेवलेलं आहे, कारण की भाजी वगैरे कापेपर्यंत आणि हे भात वगैरे होईपर्यंत ना गॅस पण रिकामा नाही आहे. तोपर्यंत मी विचार केला की पीठ मळून एका साईडला ठेवते, म्हणजे मस्तपैकी तो छान असा मुरला जाईल. तर इथे बघा तुम्ही कुकरमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं ना दुपारचा जिरा राईस होता, तो ब मस्तपैकी आता जो भात बनवला ना त्याच्यामध्येच मी वरच्यावर ठेवलेला आहे. मस्त इतका छान गरम होतो ना तो, म्हणजे अजून त्याला एक दहा मिनटं चांगली वाफ मिळते ना, तर तो एकदम जसा ताजा भात बनवतात ना तसा मी प्रत्येक टायमाला म्हणजे मी अशीच करते. जेव्हा उरलेला भात असेल ना, रात्रीचा उरलेला भात असेल तर दुपारच्या जेव्हा मी जेवण बनवते दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये वरती ठेवते, किंवा दुपारचा उरलेला असेल तर रात्री जेव्हा भात बनवते त्याच्यामध्ये वरती ठेवते. तर छान म्हणजे मस्त तो असा गरम होऊन निघतो. त्याच्यानंतर ना मी इथे भाजी वगैरे छान चिरून घेतलेली आहे. त्याच्याबरोबर ना मी इथे जिंजर गार्लिक म्हणजे थोडेसे दोन चार पाकळ्या लसणाच्या आणि एक तुकडा ना अद्रकचा मस्तपैकी बारीक किसून घेतलेला आहे. दोन मिरच्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता हे सगळं मी फोडणीला घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि कोबी घालून छान असं परतवून घेतलेली आहे भाजी. चवीप्रमाणे मीठ वगैरे घातलेलं आहे आणि भाजी मी समोरच्या बाजूच्या शेगडीवरती शिफ्ट केलेली आहे. आता मी इथे चपात्या वगैरे पण बनवून घेते. हातोहात म्हणजे माझं सगळं किचनचं काम होऊन जाईल. ह्याच्यानंतर ना मला परत अजून खाली जायचं आहे. ह्यांचं जेव्हा डबा देईल ना तेव्हा मी खाली जाईल. तर इथे मस्तपैकी माझी भाजी पण छान तयार झालेली आहे आणि ज्यांना प चपात्या पाहिजे होत्या ना जेवढ्या तेवढ्या चपात्या पण त्यांच्यापुरती सध्या तरी झालेल्या आहेत. तर मी पहिला त्यांना डबा देऊन घेईन आणि खालीच मी ख मार्केटमध्ये जायचं आहे. त्याच्या आधी ना मी हे सगळं माझं ओटा वगैरे मला सगळं म्हणजे हा डब्बा झाल्याच्यानंतर ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेईल, कारण का डबल काम करणार नाही. पहिला मी डबा वगैरे भरेल आणि मगच आमच्या ज्या दोन चार अजून चपात्या लागतील त्या करेल आणि मग मी खाली जाईल. तर इथे बघा मस्तपैकी माझी पिवळी कोबीची भाजी तयार झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे शेवटी. छान इथे माझी भाजी तयार झाल्याच्यानंतर चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. खूप गडबड होते म्हणजे संध्याकाळचं असं अचानक कोणी सांगितलं ना टिफिन वगैरे तर खूप गडबड होते, सुचत नाही. कारण का आपण जेव्हा घरातल्यांसाठीच काहीतरी ना आपण काहीही, आता माझ्या डाळ आणि भात पण हा नुसता चालला असता किंवा मी अजून काहीतरी पापड वगैरे तळले असते, असं काहीतरी केलं असतं. पण ना आता कोणाचा टिफिन असेल ना तर बघा माझ्या भात आता घरामध्ये मग फक्त भाजी जराशी उरलेली आहे ती मी आणि मनोहर खाणार आणि आयुष वगैरे असं कोबीची भाजी किंवा मितू तर अजिबात कोबीची भाजी खात नाही. त्यामुळे ना मग हा डबल काम आपल्याला करावा लागतो. तर ठीक आहे, असो, आपल्याला बिझनेस करायचं आहे बोललं आणि काहीतरी काम वाढवायचं बोललं तर असं छोट्या छोट्या गोष्टीपासूनच आपल्याला सुरुवात करायला लागते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी माझं आता मी खाली जाऊन ना सामान घेऊन आलेली आहे. उद्या गुरुवार आहे ना त्याच्या पूजेसाठी. तर इथे बऱ्याचपैकी मी फळं आणलेली आहेत, नारळ आणलेला आहे घटासाठी, वेणी आणलेली आहे आणि ती पाच प्रकारची पानं असतात ना ती सगळं मी म्हणजे आठवून आठवून सगळं व्यवस्थित सगळ्या वस्तू घेऊन आलेली घेऊन आलेली आहे. आणि मला आता परत उद्या पण सगळं पूजा वगैरे मांडून ना कामाला जायचं आहे ना, त्याच्यासाठी मी सगळी आता तयारी एका साईडला व्यवस्थित करून ठेवणार आहे. सगळं हे आटपून घेणार आहे आणि सगळं जी जी वस्तू जागेवरती ठेवणार आहे. तर आजचा व्हिडिओ ना मी आता इथेच थांबवते. खूप बोलणं झालं ना. चला तर तुम्ही बोर व्हायच्या अगोदर मी इथे व्हिडिओ थांबवते आणि परत भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.